श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ स्वामी भक्तांनो, मी सौ तेजल जानकर, मी कोल्हापूर येथे राहते. तर मी माझ्या आयुष्यातील आलेला स्वामींचा पहिला अनुभव सांगत आहे. आणि त्या अनुभवातूनच मी स्वामी मार्गामध्ये कसे आले हेही सांगणार आहे. तर दोन हजार एकोणीस साली मी स्वामी सेवेमध्ये आले. मी जिथे राहायची तेथील आमच्या घराच्या ज्या ओनर होत्या त्या स्वामी सेवेत होत्या. अगदी न चुकता कितीही अडचणी आल्या तरीही त्या सेवा करत होत्या. मग त्या आजारी असोत किंवा कोणत्या प्रवासाला गेलेल्या असोत, प्रवासातही त्या सेवा करायच्या. आणि मी हे दररोज पाहत होते. मी त्यांना एकदा विचारलेही, तुम्हाला हे दररोज दररोज तेच तेच वाचन करून कंटाळा नाही का येत? तर त्यावरती त्यांनी मला खूप छान उत्तर दिले, आपण दररोज जेवायचे चुकतो का? जेवण करतो ना? तर मग स्वामी सेवेचा का कंटाळा करायचा? त्यानंतर मी असा विचार केला की जाऊ दे, आपल्याला काय करायचं, असे मी माझ्या मनाला म्हणून सोडून दिले. त्यानंतर एक जानेवारी दोन हजार एकोणीस म्हणजे नवीन वर्षाचा पहिला दिवस. त्या दिवशी मला त्या सहजच बोलल्या की मी आज स्वामी केंद्रामध्ये जाणार आहे, तर तू माझ्यासोबत येणार का? तर मी हो बोलले. तेव्हा माझी मुलगी दीड वर्षांची होती. तिलाही घेऊन आम्ही स्वामी सेवा केंद्रामध्ये गेलो. तर तिथे गेल्यानंतर महाराजांचा भला मोठा फोटो पाहून खूप प्रसन्न वाटले. तेथे शांतता व पॉझिटिव्हिटी खूप होती, त्यामुळे खूप छान वाटले. परंतु तरीही स्वामी सेवेची म्हणावीशी ओढ लागली नव्हती. त्यानंतर काही दिवसांनी असेच एकदा घरातील सामान भरण्यासाठी आम्हाला डीमार्टमध्ये जायचे होते. सकाळचे साडेदहा वाजले होते. थोड्या वेळातच आम्हाला निघायचे होते. परंतु माझ्या असे लक्षात आले की जाऊन येईपर्यंत बराच वेळ जाईल आणि बाळाला भूक लागेल, त्याआधीच आपण डाळ भाताचा कुकर लावावा आणि मग आपली जाण्याची तयारी करावी. म्हणजे आपला आवरेपर्यंत तीन शिट्ट्या होऊन जातील आणि गॅस बंद करून मग जाऊ, असा विचार मी केला. आणि त्याप्रमाणे मी कुकर लावलाही आणि आमचे आवरून घेतले. परंतु कुकर लावताना मी गॅसचे बटन ऑन केले होते, परंतु लायटर लावले होते की नाही हेच माझ्या लक्षात नव्हते. कारण गॅसचे बटन तर ऑन होते, परंतु गॅसमधून जी आग बाहेर पडते ती नव्हती आणि कुकरची शिट्टी न झाल्याने माझ्या लक्षातही नाही आले की आपण कुकर लावला आहे. आम्ही तसेच तयार होऊन सामान आणण्यासाठी निघून गेलो. आणि माझी एक सवय अशी आहे की बाहेर जाताना घराचे दरवाजे, खिडक्या, अगदी पडदेही बंद करून बाहेर पडायचे. त्याप्रमाणे आम्ही घरातून बाहेर पडलो, डीमार्टमध्येही गेलो, सामान घेतले. जवळजवळ दीड तासांनी माझ्या लक्षात आले की आपण कुकर लावून आलो आहे आणि गॅसचे बटनही बंद न करता घरातून बाहेर पडलो आहे. मला खूप भीती वाटू लागली. हे मी माझ्या मिस्टरांना सांगितले तर ते बोलले, अगोदर घराच्या ओनरला फोन कर आणि त्यांना सांग. तर मी त्यांना कॉल केले तर त्या घरी नव्हत्या, त्या शेजाऱ्यांकडे गेल्या होत्या आणि त्यांचा मोबाईल घरी होता. मी पाच ते सहा फोन केले पण त्या फोन घेऊ शकल्या नाहीत. आम्ही तसेच सामान घेऊन डीमार्टमधून बाहेर पडलो. आताच मी स्वामी महाराजांचा धावा चालू केला. गाडीवरही माझा स्वामींचा धावा चालूच होता.
गाडीवर समोरून एवढी हवा लागत होती की मला महाराजांचं नावही नीट घेता येत नव्हते. त्यानंतर आम्ही घरी आलो. मला मिस्टर बोलले की तू बाळाला घेऊन लांबच थांब आणि त्यांनी दरवाजा खोलला. जाऊन बघितले तर कुकर गॅसवर जसाचा तसा होता. गॅसचे बटनही ऑन होते, परंतु गॅसमधून जी आग बाहेर पडते ती नव्हती. तब्बल दोन ते सव्वा दोन तास गॅसचे बटन ऑन होते. दरवाजा खिडक्या पॅक बंद होत्या. जवळच फ्रीज होता आणि गॅस ओट्याच्या बाजूलाच देवघर होते आणि देवघरात दिवाही तेवत होता. तर त्यांनी पटकन गॅसचे बटन बंद केले, परंतु एवढा वेळ गॅस चालू असूनही गॅसचा किंचितही स्मेल घरात कुठेच येत नव्हता. मग गॅस संपला तर नाही ना ते चेक केले, परंतु गॅसची टाकी तर भरलेलीच होती. नंतर माझ्या लक्षात आले की ही सर्व स्वामींचीच कृपा आहे. कारण त्या घराच्या ओनर स्वामी सेवेमध्ये होत्या आणि ते घर नवीनच होते. ते घर बांधून फक्त एक वर्ष पूर्ण झाले होते. आपल्यामुळे त्यांचे काही नुकसान व्हायला नको या गोष्टीची मला खूप भीती वाटत होती, म्हणून मीही स्वामींचा खूप धावा केला होता. आणि हा माझ्या आयुष्यातील स्वामींचा पहिला चमत्कार होता. तेव्हापासूनच माझी स्वामींवरती श्रद्धा वाढत गेली आणि माझ्या मनामध्ये सतत येऊ लागले की आपणही स्वामी सेवा करूया. कारण मला कळून चुकले होते की स्वामी ही फक्त नाव नाही तर खूप मोठी शक्ती आहे. म्हणून मी आमच्या ज्या घराच्या ओनर होत्या त्यांनाच घेऊन केंद्रामध्ये गेली. तेथे जाऊन सेवा मागितली. तर त्यांनी मला सारामृताचे तीन अध्याय, श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मंत्राचे अकरा माळी जप, तसेच दुर्गा सप्तशती ग्रंथामधील दररोजचे दोन अध्याय, नित्यसेवेच्या पोथीमधील काही स्तोत्र, काही मंत्र अशी दररोजची नित्यसेवा दिली होती. आणि त्याचबरोबर मी स्वामींचा फोटोही घरी घेऊन आले आणि केंद्रातून सांगितल्याप्रमाणे दररोजची सेवा करू लागले. माझ्या आयुष्यातील स्वामींचा आलेला पहिला अनुभव आहे. हा अनुभव तुम्हाला आवडल्यास चॅनेलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अजून असेच नवीन नवीन सेवेकरी ताईंचे अनुभव आपल्या चॅनेलवरती घेऊन येणार आहोत. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.